सोलापूर महानगरपालिकेचे अर्धवेळ तीनशे कंत्राटी कामगार हे महापालिकेत ठिय्या आंदोलनास बसले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या अर्धवेळ तीनशे कंत्राटी कामगारांनी महापालिकेत ठिय्या आंदोलन केलंय. ते दिवस रात्र पालिकेच्या आवारात ठिय्या करून राहणार आहेत. घनकचरा गोळा करण्याचा कामावर काम करणाऱ्या आंदोलकांनी घनकचऱ्याच्या गाड्या पालिका आयुक्तांच्या कार्यालयासमोर आणून लावल्यात. घनकचरा उचलण्याचा मक्ता पालिकेने नुकताच दिलाय. यामुळे हे कामगार रस्त्यावर आले आहेत. पालिकेने दिलेला हा मक्ता नुकसानीचा असून पालिकेने भरती केलेल्या कामगारांचा विचार केला नसल्याचा आरोप करत त्या आंदोलनाला बसलेत.
मुलाखती घेतल्या आणि मुलाखती घेऊन हे आमच्या घंटागाडीच्या तीनशे कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती केल्या आणि आज तागायत ती लोक काम करतायत. त्यांच्या वर्षाला दोनशे चाळीस दिवस भरलेले आहे. यू एल पी कायदा असा सांगतो की वर्षाला दोनशे चाळीस दिवस भरले तर त्यांना कामावरून काढता येत नाही, उलट परमनंट केलं पाहिजे. आम्ही काय मागीच नाही, परमनंट नको आहे ते आम्हाला काम द्या, तुम्ही टेंडर बेकायदेशीर देऊ नका. जी काम ह्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून दोन कोटीत होणार आहे त्या आयुक्त साहेब अठ्ठावीस कोटी खर्च करून महापालिकेचा पैसा उद्ध्वस्त करायला लागलेत. उद्ध्वस्त कुठला भ्रष्टाचार करायला लागलेत. सव्वीस कोटी रुपये पैसे त्यांनी विनाकारण मक्तेदाराच्या घशात, ही जे त्यांचे पिलावळ आहेत, ही जी पिलावळ आहेत ती जवळजवळ सव्वीस कोटीचा भ्रष्टाचार करायला लागलेत. ते आमच्या महापालिकेचा पैसा आहे, आम्ही ते कुणाला असं खर्च होऊ देणार नाही.
Wasim Attar, S B N Marathi, Solapur.